मातीचं आरोग्य, कीटक आणि रोग पूर्वसूचना, प्रतिमा सल्लागार म्हणजे पिकावरती जे काही रोग येतील त्याचा जर फोटो काढून आम्हाला पाठवला तर आम्ही तुम्हाला तीन चार तासात त्याचं सजेशन देतो. प्लस मातीचा ओलावा सुद्धा आम्ही दर दहा दिवसाला त्याच्यात अपडेट करतो. त्याने शेतकऱ्यांना समजतं की आपल्याला पाणी किती घालायचं आहे. आम्ही वेदर फोरकास्ट देतो डेली, त्याच्यावरनं पण लोकांना कळतं शेतकऱ्यांना की आपण काय काळजी घ्यायला पाहिजे. आणि हे सगळं जे आहे हे सॅटेलाइटच्या जी I S टेक्नॉलॉजीवर आधारित आहे. मी अभय मुणगेकर आणि माझी कंपनीचं नाव आहे अभय अग्रो. आम्ही मुंबईला आहोत. माती परीक्षणाचं असं आहे की सध्या शेतकरी माती परीक्षण बहुधा करत नाहीत आणि त्याला बरीच कारणं आहेत की त्यांना एकतर ती माती शेतातनं घेऊन लॅबमध्ये द्यावी लागते, त्याच्यात वेळ जातो. बऱ्याच शेतकऱ्यांची शेत जमिनी खूप लांब लांबवर असतात, दहा दहा किलोमीटर वीस वीस किलोमीटर आतवर असतात आणि तिकडे जाणं येणं, परत तो रिपोर्ट घेणं आणि त्याच्यावर त्याच्याप्रमाणे खत टाकणं हे खूप त्रासाचं होतं या लोकांना. खरं तर शासनाने प्रत्येक शेतकऱ्याला माती परीक्षण हे कंपल्सरी केलेलं आहे, कारण माती परीक्षण करून त्याच्यात खतं घातली की त्या शेतकऱ्याला त्या पिकाचं उत्पादन चांगलं मिळतं. पण ह्यावर तोडगा म्हणून आम्ही एक मोबाईल ॲप विकसित केलं आहे. त्या ॲपच्या द्वारे आम्ही शेतकऱ्याला मातीतलं N P K, soil carbon, P H आणि सॉइल मॉइश्चर,
जमिनीतली माती घ्यायची गरज नाही आहे का?
याच्यात जमिनीवरची माती घ्यायची गरज नाही आहे. मोबाईल ॲपवरती फार्म तयार करताना तुम्हाला पीक कुठलं घ्यायचं आहे त्याच्यात टाकावं लागतं आणि तुमची पेरणीची तारीख त्याच्यात टाकावी लागते. ते झालं की आम्ही तुम्हाला लगेच त्याचे रिपोर्ट्स पाठवतो. त्या रिपोर्टमध्ये जर तुमच्या शेतामध्ये एन पी केचं प्रमाण कमी जास्ती असेल आणि तुमच्या पिकाला का तुम्हाला ते एन पी के लागणार आहे त्याचा पण सल्ला आम्ही त्याच्यात देतो. ते सगळं ॲपमध्येच असतं.
तर शेतकऱ्यांना तर माहिती आहे की बा माती घेऊनच माती परीक्षण केलं जातं, मग याला तुम्ही जे आता उपग्रहाच्या आधारे करणार आहे, याला सायंटिफिक काही आधार आहे का?
याला सायंटिफिक आधार आहे. गेली चार वर्ष आम्ही हे करतोय आणि आम्ही जवळजवळ चार ते पाच हजार सॅम्पल्स याची तपासली आहेत आणि ॲक्च्युअल फिजिकल सॅम्पल आणि आमच्या सॅटेलाइटच्या सॅम्पलचं आम्ही कम्पॅरिझन केलं होतं आणि आम्हाला साधारण पंच्याण्णव ते शहाण्णव टक्के ॲक्युरसी मिळाली त्याच्यात.
आणि याचा खर्च वगैरे कसा आहे?
याचा पर एकरला साडेसातशे रुपये खर्च येतो एका क्रॉप सायकलला, म्हणजे पेरणीपासनं कापणीपर्यंत. आणि जर पूर्ण वर्षाचं घेतलं तर बाराशे रुपये आहे. म्हणजे तुम्ही म्हणाल की प्रत्येक महिन्याला फक्त शंभर रुपये दिले तर तुम्हाला हे सगळं शेतकऱ्याला मिळू शकतं.
अं, माती परीक्षणचा जे ॲप घ्यायचा आहे, कॉन्टॅक्ट नंबर काय तुमचा आणि तुमच्या कंपनीचा?
कॉन्टॅक्ट नंबर काही नाही आहे. प्ले स्टोअरला जायचं आणि तिकडे अभय ॲग्रो ॲप डाउनलोड करायचं, त्याच्यावर माहिती भरून साइन अप करायचं आणि स्वतःच सगळं करायचं. आणि हे ॲप एकदा डाउनलोड झाल्यानंतर सगळ्या भाषेमध्ये उपलब्ध आहे. मराठी, हिंदी, गुजराती, तामिळ, तेलुगू, मल्याळम कुठल्याही लँग्वेजमध्ये करता येईल.
तर मग याच्यासाठी जर काही समजा कस्टमर केअर नंबर वगैरे काही आहे का तुमचा?
त्या एकदा तुम्ही ॲप डाउनलोड केलं की त्याच्या आतमध्ये सगळे कस्टमर केअर नंबर वगैरे आहेत.